नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ ऐका आणि तात्काळ शेअर करा. मात्र तुम्ही जर हा व्हिडिओ शेअर केला असा, much vale mokashi यूट्यूबचे जर व्हिडिओ तुम्ही पाहिले तर तुम्हाला आर टी ओची पेपरलेस सेवा घर बसल्या आपण कसं काम करायचं याची माहिती ही मिळणार आहे आणि त्यापासून तुमचा जलद गतीनं हे काम होणार आहे. आता संपूर्ण काम हे पेपरलेसनंच करायचं आहे, म्हणजे तुम्हाला आता कुठल्या आर टी ओवाल्याला वगैरे काय मस्का मारायची काय गरज नाही आणि ऑनलाईनच्या माध्यमातून हे काम करायचं आहे. आता तुम्ही ऑनलाईन घर बसल्या शिकाऊ परवाना काढू शकता आणि तोही तुमच्या मोबाईलमध्ये येतो आणि तुम्ही मोबाईलवरून सुद्धा हे काम करू शकता, संगणकावरून काम करू शकता. तुमच्याच खात्यातून तुम्ही फी भरायची आहे, हे मात्र कधीच कुणाला विसरू नका. आणि त्याच्यासाठी मग आपला आर टी ओमध्ये मोबाईल नंबर जो आधार लिंक मोबाईल आहे तो आर टी ओमध्येच हवा आहे. ओ टी पी येतो आणि ओ टी पी तुम्ही सिलेक्ट करायचा असतो कुठलाही फॉर्म भरताना. आता तुमची लायसन नूतनीकरण, लायसनची दुय्यम प्रत, लायसनचा पत्ता बदली करणं, कंडक्टरचे लायसन बिल्ले हे तुम्हाला ऑनलाईन फंक्शनच हे मिळतात. तुम्हाला ऑनलाईनच हे अर्ज करायचे आहेत आणि शासनाच्या अधिकाऱ्यांनी ऑनलाईनलाच ते पेपर तपासायचे आहेत आणि अप्रुव्हल द्यायचं आहे. आता ह्याच्यासाठी रिक्षासाठी परमिटसुद्धा आता लवकर बंद होणार आहेत आणि रेडिओ रिक्षा, फोने रिक्षा ह्याच्यासाठी परमिट मिळतील. योग्य वेगळ्या योजनेतून हे परमिट मिळणार आहेत. अबोली रिक्षा टॅक्सी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे योजनेअंतर्गत एक पाच हजार परवाने आहेत. पिंक रिक्षा पिंक रिक्षा ही महिलांच्यासाठी आहे. त्याच्यात सर्वसाधारणपणे दहा हजार परवाने हे रिझर्वेशन आहेत आणि बंद पडलेल्या परवान्यापैकी रेडिओ रिक्षा, फोने रिक्षा हे निलाव पद्धतीनं, ऑपरेटर पद्धतीनं, गट्टा पद्धतीनं हे परमिट दि दिले जाणार आहेत आणि निलाव होईल. आता लवकरच परमिटची बी ही प्रणाली चालू झालेली आहे, बंद होतील परवाने आणि बेकारी ही घटली पाहिजे. बेकारीचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. कुठल्या सरकारी नोकऱ्या नाहीत, कामधंदा नाहीत, तर ज्यांना कुणाला परवा परवाने काढायचे असतील रिक्षा टॅक्सीचे तर तुम्ही लायसन बिल्लेसुद्धा काढू शकता आणि परवाने तुम्ही काढू शकता. अशी कुठलीही तुम्हाला अडचण नाही. त्यासाठी पंधरा वर्षाचा दाखला लागतो आणि हा परवाना मात्र कुणाला बँकेला वगैरे असा गहाण ठेवता येत नाही, दुसऱ्याला तुम्हाला देता येणार नाही. जर तुम्ही नोकरीला असेल तर तुम्हाला परवाना काढता येत नाही. आता तुम्ही म्हणणार का हे आमचं मग काय होणार? Aadhaar O T P verification ट्रॅकमुळं हे तुमचं सगळं दिसणार आहे, असं काय नाही. आणि रिक्षावरती ड्रायव्हर ठेवताना आपल्या ओळखीचाच ठेवा, ज्याच्याकडे लायसन बिल्ला आहे त्यालाच ठेवा, नाहीतर त्यानं जी काही चुकी केली किंवा काय तो दंड हा परवानाधारकालाच भरावा लागणार आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. ड्रायव्हरचा आणि त्या दंडाचा काहीही संबंध नाही आणि ते मालकानंच भरायचं आहे. आपली वाहनं वेळच्या वेळी पासिंग करून घ्या. दंडाची तुम्हाला थोडी राहत मिळालेली आहे, हे न्यायालयाचे आदेश आहेत आणि पुन्हा दंड चालू होईल, थोड्या दिवसातच होईल चालू, पुढील आदेश येईल, त्या टायमाला मात्र तुम्हाला पूर्ण दंड भरावा लागेल. आत्ता तुम्ही ऑनलाईन करा आणि आपली वाहनंसुद्धा पासिंग करा. आणि वाहन पासिंग झाल्यानंतर जे आपल्याला फिटनेस नूतनीकरण सर्टिफिकेट हे सुद्धा ऑनलाईनच काढून घ्यायचं आहे. क्यू आर कोडवालं हे पासिंग फिटनेस मिळतं, स्वतःच्या मोबाईलवरनं सुद्धा तुम्ही ते काढू शकता. ज्या वेळेला आपण पासिंगसाठी अप्लाय करतो ती पावती जी असते त्याचा नंबर टाकायचा, त्यानंतर तुमचा वाहन नंबर टाकायचा, ओ टी पी येईल, ओ टी पी सिलेक्ट केला की तुमचं फिटनेस हे शो होईल आणि तुम्ही प्रिंटआउट काढू शकता. आणि प्रत्येकानं ई पेपर वापरण्यासाठी सुद्धा आता सवय लावून घ्या. डी जी लॉकरमधून डी जी लॉकर आपापल्या मोबाईलमध्ये ॲप हे आहे ते डाउनलोड करून घ्या आणि ओरिजिनल पेपर हे गव्हर्नमेंटच्या साईटचे सगळे पेपर, अगदी तुम्हाला कॉलेजची सर्टिफिकेटसुद्धा तुम्ही त्याच्यातून घेऊ शकता, आधार कार्ड घेऊ शकता, पॅन कार्ड घेऊ शकता आणि डी जी लॉकरमधले ई पेपर हेच चालतील. अनेक लोक म्हणतात की फोटोग्राफी चालते, फोटोग्राफी बिलकुल चालत नाही. आणि जर तुमचं डी जी लॉकर नसेल तर संपूर्ण ओरिजिनल पेपर हे वाहनातच ठेवायचे असतात. जर तुम्ही झेरॉक्स धावल्या तर अधिकारी तुम्हाला बिंदास फाईन मारू शकतो, हा कायदाच आहे. परंतु डी जी लॉकरचे पेपर जर तुम्ही दावलेसा किंवा कुठेही शासनाच्या ह्याच्यात तुम्ही शेअर केलेसा, तुम्हाला कुठलाही शासनाचा अर्ज करायचा असून द्या, तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत आणि आता हे ते तुम्ही शेअर करायचे असतात, तेच तुमचे ओरिजिनल पेपर झाले. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. वेळच्या वेळी आपल्या वाहनाचे इन्शुरन्स वगैरे हे सर्व पेपर, पी you see हे भरत राहा. ऑनलाईनला सर्व दंड हे जुडलेले आहेत. तुमचा जर हवालदाराने एक फोटो काढला तर मात्र तुम्हाला मोठा मग दंड येतो, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, हेही मात्र लक्षात ठेवा. आता बऱ्याचशाच लोकांची शंका अशी आहे की माझ्या गाडीवर आठ हजार, दहा हजार दंड आहे, तर हवालदार लोक माझ्याकडे पैसे होत नाहीत, वाहतूकवाले दंड कसा घेतात? तर तुम्ही पार्ट टाईमसुद्धा दंड भरू शकता, त्यात तुम्हाला कुठलीही अडचण नाही. समजा एखाद्याचा सहा हजार फाईन आहे ना, आता आपल्याकडे पैसे नाहीत आणि दोन हजार आहेत, तुम्ही कुठल्याही वाहतूक अधिकाऱ्याला रस्त्यावरती ते ड्युटीवर असताना सुद्धा त्यांच्याकडे मशीन असतात, ते तुम्हाला पावती देतात, दोन हजार भरा, पुन्हा चार सहा दिवसानं काय तुमच्याकडे हजार दोन हजार जमतील ते भरा. आणि मग जास्ती जर तुमचा दंड वाढला, पकडला तर तुमच्या गाड्या ब्लॉक केल्या जातात ऑनलाईननं. आणि ब्लॉक काढायची पद्धतसुद्धा एकदम ही सोपी आहे. तुम्ही गाडी कुठल्या ह्यानी ब्लॉक केलेली आहे तिथं तुम्ही आर टी ओला गेला की ते सुद्धा ऑनलाईनच पैसे भरायचे आहेत. साधी सोपी प्रक्रिया आहेत आणि ह्याच्यासाठी तुम्हाला काय टेन्शन नाही. तिथं गेलं की खटला विभागात, कुठल्याही विभागात विभाग असतात प्रत्येक कार्यालयात, खटला विभागात तुम्ही जावा, तुमचा गाडी नंबर सांगा आणि त्यांना सांगा माझं टे स्टेटमेंट काढून द्या, तुमचे जाताना ओरिजिनल पेपर घेऊन जावा आणि ऑनलाईनच ते बी पैसे भरायचे असतात. मग ती गाडीचा ब्लॉक तुम्हाला एक दोन तीन तासातच निघतो. पण स्वतः काम हे स्वतःची कामं स्वतः करा, ऑनलाईनचा वापर करा आणि आप वाहनांचे पेपर अपडेट ठेवा. ज्यांची पासिंग नाही त्यांनी ताबडतोब करून घ्या, दंडमाप आहे तोपर्यंत, नाहीतर पुन्हा हा कायदा आता लागूच होणार आहे लवकर. आता थोड्या दिवसात शासनाला जास्तीत जास्त नव्वद दिवसच मुदत देता येते, ह्याच्या पलीकडे काही शासनाला देता येणार नाही मुदत कायद्यानुसारच. तर प्रत्येकानं वाहनं बी आपली पासिंग करा. जुनी वाहनं खरेदी करताना शंभर वेळ विचार करा. आणि आता कसं वाहनांचं आयुष्यमान हे निश्चित झालेलं आहे पंधरा वर्षासाठी. पुन्हा त्याला पंधरा वर्षाच्या नंतर पाच वर्षे खाजगी वाहनांना मिळतात, पण रिटेस्ट करावी लागते हे मात्र विसरू नका. जुनी वाहनं खरेदी करताना प्रत्येकानं दक्षता घ्या हे मात्र कोणी विसरू नका. टू व्हीलर चालकाने हेल्मेट वापरत राहा. गाड्या स्लिप वगैरे होतात, आपणाला इजा होऊ नये, आपला बचाव व्हावा ह्यासाठी प्रत्येकानं कायदे पाळणंसुद्धा गरजेचं आहे, हे मात्र तितकं सत्य आहे. सगळ्याच गोष्टी शासनानं आम्हाला पकडायलाच पाहिजे, दंडच मारायला पाहिजे, मग आम्ही कायदा पाळू असं म्हणण्यापेक्षा आपली सुरक्षता आपण बाळगली पाहिजे हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.